नमस्कार मित्रांनो, आपण बैलगाड्यातील वेगवेगळे पैलू, वेगवेगळे विषय घेत असतो. तर बैलगाडा हा विषय व्यवसायात उतरलेला आहे. तर आपण आलेलो आहे माझ्याच गावात बैलाची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. तर बघा, काय बैलाचं नाव काय?
माझे नाव वाडी आणि बैलांचे आमचं नाव शिवराज.
शिवराज का? काय बैल घरच्या गाईचा आहे का दुसरीकडे विकत घ्या?
नाही, आपण दुसरी घंटा आदत वयात विकत घेतलेला आहे उंबारडीच्या मैदानावर.
किती किंमत याला, किती लाखाला घ्या?
आदत वयात 5.5 लाख रुपये खरेदी आहेत.
5.5 लाख रुपये का?
हो.
काय अजून कुठल्या खांदी पळतोय बैल?
बैल आपला दुई खांदी डावीनं पळतो, डावीनं उजवीनं दुई खांदी पळतो. हा, दुई खांदी बैल पळतो.
बैलाला अजून खासियत
विशेष सांगायला गेलं तरी बैल स्टार्ट टू एंड गाडी सोडून देत नाही, म्हणजे गाडी ओढतच नेणार कडेपासून.
गाडी बांधून पळतो.
गाडी बांधून आजपर्यंत आदत वयापासून गाडी बांधूनच पळ्या लावला बैल आहे.
किती वर्ष झालं मैदानात तरी आज पळतोय बैल?
आता 4 वर्ष झालं बघा, 4 वर्ष झालं बघ माहिती पळतोय आम्ही.
4 वर्ष झाली का?
हो, 4 वर्ष झालं.
अजून म्हणजे काय सांगू शकता बैलाविषयी?
अजून काय नाही, आमची एकच इच्छा आहे की आपले टॉपचे 2-4 नंदीत आपलं पळावं, बैलाचं जरा नाव व्हावं, पळायचं.
टॉपच्या बैलावर तुम्हाला अजून काय म्हणजे बकासूर विषयी असं काय पायरा मिळू शकतो का तुम्हाला?
बकासूरचा पायरा मिळणार की, पण आपला बी बैल काय पळतो, पण आपण सहजासहजी मोठ्या माणसांकडे जात नाही, आपल्या गरिबांच्या पायऱ्यातनीच खेळतो आम्ही.
पैरही मिळते ती का तुम्हाला?
पैरा मिळते पण थोडीशी अडचण येते, शेवटी गरीब घरातले असल्यामुळे थोडीशी अडचण असतेच प्रत्येकाला. बैल काय एवढी टॉपची भेटली तर 100% आम्ही गुलाला 100% राहणार गुलाला.
घरचा साजही करायची तयारी आहे का तुम्ही?
घरचा साज आहे आता, ह्यो छोटाच शंभू म्हणून त्याचं नाव ठेवलंय, ते घरच्या गाईचाच खोंड आहे बा.
घरच्या घरी करायचं आहे म्हणजे घरचा साज तुम्ही तयार करणार का?
हो, घरचा साज पडणार आहे आमचा थोड्या दिवसानं.
बैल मैदानात दिसत नाही, त्याचं कारण काय सांग?
बैल प्रत्येक मैदानात असतो, पण बैलाला शेमीला गट काढतो, शेमीला मार खातो, त्याच्यामुळे बैलच पुरत नाही ती ना दुसऱ्या फेऱ्याला.
बैल पुरत नाही
हा, त्याच्यामुळं घरी यायला लागतंय ना शेमीला.
सेमीला. काय अजून कुठल्या कुठल्या बैला संग पळाय?
शेव कोणेगावच्या रॉकी संघ पळालाय आदत मध्ये, KGF संघ पळालाय लेंगऱ्याच्या, वकील संघ पळायला आहे, आटपाडी कटफळकरांचा वकील संघ पळायला आहे.
लांब लांबच्या पायऱ्यात पळाय बैल
पैऱ्यात पळलाय पण उजेडात नसल्यामुळे गरिबांना कोण वर येऊन देत नाही, त्याच्यामुळे बैल अंधारात आहे आजपर्यंत.
अंधारात. काय अजून बैलाचं म्हणजे की आता एवढा तुम्ही नाद करता, या बैलगाडा क्षेत्राविषयी काय सांगू शकता?
बैलगाडी क्षेत्र म्हटलं तर तशी एक नंबरनं चांगलं आहे, पण गरिबांचं क्षेत्र नाही आता बैलगाडी क्षेत्र झालं.
सगळी शेठ लोक, सगळी मोठी माणसं झाली आहे.
म्हणजे मोठ्या माणसांचा नाद आहे ह्यो.
हो, आपल्या गोरगरिबांचा नाद नाही,
नावासाठी करताय का आपलं पैसे?
आपल्या नावासाठीच करतोय. आपल्याला काय पैसे बिशे काय यातनं उत्पन्न नाही, काय नको आहे आपल्याला. आपल्याला नावाचं नाव झालं पाहिजे आपल्या नागेवाडीचं, बाकीच्यासाठी कशासाठी नाही.
नावासाठी. किती वर्ष झालं नाद करताय तुम्ही?
आमच्या नादाला झाले 8 वर्ष, पण बैलाला ह्याच्या आधी एक बैल होता आमचा, आता ह्यो दुसरा बैल.
दुसरा बैल.
हो.
खाद्य काय काय चारताय तुम्ही बैलाला?
खाद्य आता सातू, उडीद, मका चुनी आणि खिल्लारचं खाद्य चालू आहे सध्या.
पिल्लाचं चारताय.
हो, सध्या आता तेवढंच खाद्य चालू आहे.
बैला शरीराविषयी वैशिष्ट्य काय तुम्ही शरीराविषयी माहिती?
बैलाचं शरीर म्हणजे पायागत, पाय त्याचं घोड्यागत आहे ती बघा, त्याचं पळणं बी घोड्यागत आहे एकदम.
गोड आहे.
म्हणजे रोजचा व्यायाम म्हणजे पवनी देणे, चालवत 4-5 किलोमीटर नेणे, तिथनं आणणे, धुणे, पाणी करणे, परत त्याला कुळवाला थोडंसं आणणे, एक अर्धा 15-20 मिनिटं आणणे, परत त्याला बैल बांधूनच असतो.
व्यायाम रोजचा काय याचा काय? किती मैदान गाजवले?
आता टोटली जी 12 मैदानं झाली,
12 मैदान. म्हणजे 4 जाती आहे तरी पण 12 मैदानात त्यानं विजय केला.
विजय केला,
म्हणजे घासाघाशीत बैल पळतोय, पण गरीब असल्यामुळे तुम्हाला पैर मिळत नाही.
पळतोय, पैरच मिळणार ते. हो,
त्याच्याविषयी काय सांगू शकता?
पैऱ्याविषयी काय माणसं पैशाचं बोलते ती पहिल्यांदा. बैलगाडी क्षेत्र म्हणजे असं झालं की आता पैशाशिवाय काय चालत नाही, हे असा विषय आहे.
पैसे
बैल तर आपला पळतोय.
तुम्हाला नाद कसा काय लागला
नाद आम्हाला लहानपणापासून आमच्या आजी आजोबांपाशी बी बैल गाया, म्हणजे आपल्याला पहिल्यापासून आवडच आहे जनावरांची. जनावरांची आवड असल्यामुळे त्याच्यामुळं काय
सांगू शकताय तुम्ही?
बैल स्टार्ट टू एंड आदत वयापासून गाडी बांधून पळायला हा पहिलाच बैल आहे मी बघतोय असं.
पहिलाच बैल
हा, पहिलाच बैल, कारण का आदत वयापासून याला फुल स्पीड मोठ्या बैलांनी पळून दिलं नाही यानं आदत वया
म्हणजे मोठा बैल घालून सुद्धा बैलगाडी बांधूनच पळतोय.
बाळून आजपर्यंत गाडी बांधूनच पळायला.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एखादा शहाणा बैल असतो वासरं शिकवण्यासाठी. बैल म्हणजे एक नंबरच बैल आहे, अजिबात वासरू एखादं सुद्धा बाहेर जाऊन जातो.
किती जरी बाहेर तासानं पळत असलं वासरू तर ह्यो स्वतःच्या ह्याच्यावर हिमती ओढून वासरू तासातनं बाहेर घेतो.
आतापर्यंत किती वासरं शिकवली?
आतापर्यंत आपला घरचाच बैल तो आता शंभू तयार करायचा चालू आहे. दुसरा एक डमरू म्हणून झाला,
म्हणजे गावातले एक 2-3 वासरं तरी त्या बैलांनी शिकवली ती.
शिकवले.
म्हणजे वासरासाठी बैल एक नंबर
हो, बघा पाय बघितलं तरी एकदम घोड्यागत पाय आहे बघा, गोल एकदम घोड्यागत. काय काय बैलासनी गळवंड अशी खाली असते, गळवंड बी मापात आहे. माथा बघा कसला पांढरा खड आहे, शिंगाला प्युअर बघा देशी देशी मध्ये मुडतोय आपला बैल, प्युअर खिल्लार मध्ये,
प्युअर म्हणजे खिल्लार आहे,
प्युअर खिल्लार. हो,
महान आहे
कीर्ती आणि बैलाची मूर्ती छोटी आहे पण कीर्ती खूप मोठी आहे ह्याची, असा विषय आहे.
कीर्ती म्हणजे कीर्ती.
हा नाही. हो,
निगा कशी राखता?
नाव जायला तर सज्ज आम्ही तयार करतो, पुढं तयारी असते आमची चालू.
म्हणजे बैलगाडा क्षेत्रात म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील शहाणा बैल म्हणजे म्हणून ओळख आहे.
गरम पाण्याला शाना, एकदम शाना. आजपर्यंत त्यानं आदत वयापासून तास शिवलं नाही कधी,
म्हणजे गाडी फॉल नाही.
गाडी फॉल नाही कधी.
अजून म्हणजे तुम्हाला बैलगाडी क्षेत्रात कुठला बैल म्हणजे आवडता बैल कुठला?
माझी आवडते एकच बैल आहे बकासूर. बकासूरच्या एकदा गळ्यात, देवाच्या गळ्यात एकदा पळायची इच्छा आहे आमच्या सर्व ग्रुपची, टीमची. एकदा इच्छा पूर्ण झाली पाहिजे तेवढी.
कुठल्या नावावर पळतोय बैल मैदानात?
शेव पळतो आदिरा गणेश मदनी, नागनाथ नगर, नागेवाडी.
मोठं मैदान कुठलं गाजवलं?
मोठं ओपनचं मैदान रेवण गावात मागल्या वर्षी जत्रच भरलेलं, तिथं चौथा क्रमांक केलता.
म्हणजे नंबर करतोय, म्हणजे
नंबर करतोय. म्हणजे ज्या दिवशी बैल जोट्यातील त्याच्या पळण्याच्या मापाचा बैल लागेल त्या दिवशी 100% हमखास गुलाल आहे आपलं
गुलालात म्हणजे राहतोय.
राहतोय.
किती दिवस खर्च किती येतो? खर्च किती येतोय तुम्हाला मैदानावर बैल न्यायला?
मैदानावर कमीत कमी 10-12 हजार रुपये लागते तेच, कारण का पोरांचा चहा आला, पाणी आला, नाश्ता आलं, गाडीचं भाडं आलं.
म्हणजे मैदानावर म्हणजे तुमचं नियोजन म्हणजे नियोजन हे कोण करतं?
नियोजन आम्हीच करतो. पोरं सगळे एक 10-12 जण आहे आम्ही आपली गावातली पोरं. ते सगळ्यांच्या डोक्याने विचारानं सगळ्यांचं मत घ्यायचं, मग आम्ही बैलाचं नियोजन करायचं.
अजून म्हणजे काय बैलाविषयी अजून माहिती?